पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत जागतिक ध्यान दिनाच्या औचित्याने प्रशालेमध्ये ध्यान आणि योगाचे प्रात्यक्षिक घेऊन जागतिक ध्यान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पद्मशाली शिक्षण आणि संस्थेचे माजी विद्यार्थिनी आणि the art of living संस्थेच्या योग प्रशिक्षिका तसेच संगीत विशारद अनुपमा गोस्की उपस्थित होत्या. मागील 24 वर्षांपासून योगविद्येचा प्रचार आणि प्रसार केला आणि हजारांपेक्षा जास्त विद्यार्थी योग प्रशिक्षित केले आहेत, असे उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले यांनी त्यांचा परिचय करून देताना सांगितले. या कार्यक्रमामध्ये योग प्रशिक्षिका अनुपमा गोस्की यांनी विद्यार्थ्यांना योगा, सूर्यनमस्कार, प्राणायाम आणि ध्यान याचे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांकडून करून घेतले.
जोरात, क्या बात. अजून जोरात, अजून. वाव, थोडं साईडनी, शेजारच्याला मारायचं नाहीये. वरती, अप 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 जाते. म्हणून असं ठेवलं पाहिजे. असं ठेवलं की ती आपल्यामध्ये जात असते. पहिला सगळ्यात महत्त्वाचं जे आपण ध्यानासाठी आपण इथं एकत्र झालो त्याचं महत्त्व म्हणजे नेमकं काय आहे, ध्यान कशाला म्हणतात माहिती आहे का? आता करू शकता एक ट्रायल राऊंड.
रखें, कंधों को ढीला छोड़ दें और आंखें बंद कर लीजिएगा।
पाठीचा कणा ताठ आणि सरळ, डोळे बंद, श्वास घ्यायचे, श्वासाला थांबवायचंय,
और सांस को रोकिए और रोकना छोड़ दे, सांस अपने आप बाहर निकलने दे
श्वास आपला आपला जाईल, डोळे बंद,
और अपने आप सांस फिर भरने लगेगा, भरने दीजिए। सांस पूरी तरह से भरने के बाद रोकिए। यह शरीर हमारे लिए मिला हुआ एक अद्भुत then है।
डोळे बंद.
Honor your.